जत तालुक्यातील सोन्याळ श्री विजय विठ्ठल देवस्थान यात्रा पार पडली. ही यात्रा सात चार दोन हजार चोवीस ते अकरा चार दोन हजार चोवीस दरम्यान पार पडली. तसेच अखंड हरिनाम सप्ताह, सामुदायिक ग्रंथपारायण सोहळा पार पडला. यात्रेचे प्रेरणास्थान हा पप्पा गुरुवर्य अंबादास करंडे महाराज व व्यासपीठ चालक हबप रखमाजी महाराज चाबरे हे होते. बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी श्री हुनरसिद्ध गदगी पुजारी यांच्या हस्ते कुस्ती मैदानाची पूजा केली. श्री शंकर कुराडे उद्योगपती पुणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महाराष्ट्रातील पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. गुरुवार अकरा रोजी हबप लायप्पा सनाळे यांचे कीर्तन व हबप अंबादास महाराज यांचे काल्याचे कीर्तन व दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला व त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. यात्रेत अनेक भाविक भक्त आले होते. यावेळी श्री विजय विठ्ठल यात्रा कमिटी, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन व सर्व सदस्य, सर्व सेवा सोसायटी व ग्रामस्थ सोन्याळ व लकडेवाडी उपस्थित होते.